शास्त्रानुसार या तीन साड्या महिलांनी मकर संक्रांतीला चुकून सुद्धा घालू नका. मकर संक्रांती हा सण संपूर्ण भारतात साजरा केला जातो. दरवर्षी चौदा जानेवारीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणूनही ओळखला जातो. वैदिक दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करणार आहेत आणि या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून दान करतो, जो दान करतो त्याला चांगले फळ मिळते. सूर्याचे मकर संक्रमणवर बालव बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने ते सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. संक्रांत कालावधी हा आठ तास बेचाळीस मिनिटे हा पवित्र कालावधी असणार आहे. प्रत्येक महिला संक्रांतीला नवीन साडी खरेदी करत असतात किंवा काही महिला अगोदरच्या साड्या देखील घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो, शास्त्रानुसार या तीन साड्या चुकूनही संक्रांतीला घालू नये. हे खूप शुभ मानले जाते. आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून चुका होतात आणि नंतर मात्र आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. तर कोणत्या आहेत त्या तीन साड्या आपण जाणून बुजून घेणार आहोत. अशा साड्या घातल्यामुळे आपल्याला नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो. तर संक्रांतीच्या पवित्र दिवशी चुकूनही या तीन साड्या घालू नका. संक्रांतीपासून दिवस हा हळूहळू मोठा होत जातो, कारण मकर संक्रांतीच्या आधी दिवस लहान असतो आणि रात्र मोठी असते. परंतु मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्रही छोटी होत जाते. तसाच तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवाचे दर्शन याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि खूप पुण्य मिळते. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. या दिवसाचे धार्मिक महत्त्व, या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात असे मानले जाते की भक्त विधी करतात, प्रार्थना करतात, गरजूंना दान देतात आणि गंगासारख्या नद्यांमध्ये पवित्र स्नान करतात, त्यांना मोक्ष मिळतो असे म्हटले जाते. पौराणिक पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की भीष्मिता महानिमुक्ती मिळवण्यासाठी उत्तरायण दरम दरम्यान या दिवशी आपले नश्वर शरीर सोडणे निवडले. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? महिलांनी मकर मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने किंवा तीळ टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घालावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळावेत. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादींचा नैवेद्य अर्पण करावा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असे महत्त्व असतं आणि हा दिवस एक सौभाग्यकारक सण म्हटला जातो तरी देखील चालेल. आणि त्यामुळे स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी किंवा कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाला वेगळं असं अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतो आणि काही रंग अशुभसुद्धा मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मात काही चार पाच रंग आहेत की ते खूप शुभ मानले जातात. संक्रांती दिवशी महिलांनी सर्वात महिलांना सर्वात मोठा पडणारा प्रश्न म्हणजे कोणत्या रंगाची किंवा कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात. ज्या साड्या संक्रांती दिवशी घालू शकतो तर त्यातला पहिला रंग शुभ रंग आहे तो म्हणजे हिरवा. हिरवा रंग अतिशय शांतता प्रदान करणारा रंग आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा क्षेत्रात यश मिळवून देतो. हिरवा रंग एकांताचा निदर्शक आहे. सर्वसामान्य हिरवा रंग आवडणारे माणसांनी सर्व प्रेमी स्वप्नाळू असतात. मनाप्रमाणे वागणारे आणि आपल्या तांत्रिक राहणारी तंत्रित राहणारी आणि तरीही बुद्धीप्रमाणे असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. तो शुभ आणि सौभाग्य प्राप्तीचे प्रत्येक प्रतीक मानले जाते. अशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर दुसरा शुभ रंग आहे तो म्हणजे लाल रंग. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग धैर्य आणि सुख जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील रंग आहे. तसेच देवी लक्ष्मीला देखील लाल रंग खूप आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते, लाल कमळावर विराजमान असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल व शेंदुरी रंग आवडतो. याच कारणामुळे रामभक्त हनुमानाला शेंदुरी अर्पित करतात. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर जास्तीत जास्त पाहायला मिळतो. सुवासिनींच्या सिंदूर देखील लालच असतो. अत्यंत पवित्र मानला जाणारा लाल रंग प्रेमाचे प्रतीक आहे. लाल रंग बहुतेक महिलांना आवडतो. लाल रंग आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करतो व उष्णता निर्माण करतो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित लाल रंग आहे. आपण संक्रांती दिवशी लाल रंगाची साडी तसेच लाल रंगाच्या बांगड्या देखील तुम्ही संक्रांती दिवशी परिधान करू शकता. मॅचिंग काळामध्ये खूप गोष्टी मॅचिंग करता येतात. भारताच्या शाश्वत सनातन पूर्वजन्मीचा संकल्पना सांगणारा हा रंग आहे. तो अंधकार आणि वाईटांचा नाश देखील करत असतो. त्यामुळे लाल रंग अत्यंत शुभ आहे. त्यानंतर तिसरा शुभ रंग आहे तो म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रत्येक महिलेकडे या रंगाची साडी असते. प्रत्येक महिलांना गुलाबी रंग पण खूप आवडतो. असे झाले की प्रत्येक महिलेकडे कपाटामध्ये गुलाबी रंगापेक्षा जास्तीत जास्त साड्या गुलाबी रंगाच्याच असतात. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यावर समस्या नसलेलं आयुष्य जाणवते. आयुष्यामध्ये शांती, समृद्धी व आनंद येतो. गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीही जाणवत नाही. गुलाबी रंग हा नेहमी तुम्हाला कलाकार आणि सर्जनशील आहात असा भास करून देतो. त्यानंतर चौथा महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे केशरी रंग. असे म्हटले जाते की भगवान भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, प्रतिवत पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे. जय जय हिंदू हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याच्या रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल आणि या रंगाचे आहे. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच केशरी र म्हणजेच केशरी देखील रंग अत्यंत शुभ आहे.
तर आपल्याला माहीतच आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. कोणत्याही देवकार्यामध्ये, कोणत्याही धार्मिक विधीमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये आपण काळा रंग वापरत नाही. परंतु मकर संक्रांती हा एकमेव सण असा आहे की या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी यावरून घालतो. या यावर्षी तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. जर आपण संक्रांती दिवशी पिवळा रंग धारण केला तर आपल्याला भगवान विष्णूचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंदाचे, ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकतेकडे देखील वाढवतो. विशेषतः हा रंग जर गुरुवारी परिधान केला असेल तर आपल्याला त्याचे खूप परिणाम दिसून येतात. परंतु संक्रांती देवीने पिवळे रंग हा वस्त्र पिवळे रंग हा पिवळे वस्त्र परिधान केल्याने तो रंग या दिवशी आपल्याला म्हणजे संक्रांती दिवशी घालायचा नाही. त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत त्यामध्ये आकाशी रंग असेल, जांभळा रंग असेल तर त्या रंगाच्या साड्या देखील तुम्ही घालू शकता. पिवळ्या रंगाची साडी तुम्हाला नेसायची नाही. तर आपण त्यामध्ये महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे पिवळा. पिवळ्या रंगाची साडी संक्रांती दिवशी चुकूनही घालायची नाही किंवा दुसऱ्या एखाद्या अगदी लाल रंगाच्या साडी असेल आणि त्यावर पिवळ्या रंगाच्या छटा असतील तरीसुद्धा अशी साडी तुम्हाला या दिवशी नेसायची नाही, घालायची नाही. एखाद्या साडीवर पिवळा ब्लाऊज मॅचिंग होत असेल तर असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्याने आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकून देखील नेसायची नाही. तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. दुसरे म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल तर ती संक्रांतीच्या पूजेला संक्रांतीला पूजेच्या वेळेस घालायची नाही. आणि तिसरी साडी म्हणजे जी संक्रांतीला घालून जाऊ नये ती म्हणजे एखादं सुतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही ती साडी घातलेली असेल, सुतकाच्या काळामध्ये जर तुम्ही ती साडी घातली असेल तर अशी साडी देखील तुम्ही संक्रांती पूजेच्या दिवशी घालायची नाही. तसेच मृत व्यक्तीचे कपडेसुद्धा संक्रांतीच्या दिवशी घालू नये असे म्हटले जाते. तसेच सुवासिनींच्या सणांना महिलांनी चुकूनसुद्धा सफेद म्हणजे पांढरा रंग परिधान करायचा नाही. विधवा महिला वापरत असतात या साड्या, म्हणून संक्रांतीचा दिवस सुवासिनींनी यांचा दिवस असतो, तरी या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही.
तसेच सफेद रंगाचा ब्लाऊज देखील, सफेद किंवा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज देखील आपल्याला घालायचा नाही. पिवळ्या रंगांच्या बांगड्या, पांढऱ्या रंगांच्या बांगड्या किंवा टिकल्या बांगड्या टिकली देखील तुम्हाला लावायची नाही. पिवळे आणि पांढरे लावायचे नाही. संक्रांतीचे हे नियम पाळावेत. प्रत्येक स्त्री आहे बांगड्या भरत असतात. सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा हा समावेश असतोच. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व असतं. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान छान काटापदराच्या साड्या घालतात, ओवसायला देवळामध्ये जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे आपल्या हातामध्ये दोन दर दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या असायलाच हव्यात. त्यातल्या त्यात तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुद्ध आणि सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे असं सुद्धा म्हटलं जातं की हिरव्या रंगांच्या बांगड्या घातल्यामुळे त्यांच्यासोबत त्यामध्ये वृद्धी होते, वृद्धीत वाढ होते, म्हणजे त्यांच्या पतीचे आयुष्य हे वाढत जाते. सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेचा चुडा भरतात, त्यांना खूप ते अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा हातामध्ये लाखेचा चुडा हा घालण्याची प्रयत्न करावा. तुम्ही तो जास्त वेळ तो लाखेचा चुडा हातामध्ये टिकत नाही, परंतु संक्रांतीच्या दिवशी आपण एखादा तरी लाखेचा चुडा अवश्य घालावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.